नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील का, त्यांची घोषणा आज दिल्लीतून होणार आहे. मंत्रिमंडळातील काही जणांच्या नावाची घोषणा ही आज होण्याची शक्यता आहे आणि सर्व महाराष्ट्रातल्या मतदारांना त्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. कोणाला कोणतं खातं द्यावं याबाबत दिल्लीत अमित शहा, एकनाथ शिंदे, अजित पवार, Devendra Fadnavis यांच्यात खलबत सुरू आहेत आणि नेमकं काय होईल काही सांगता येत नाही. यावेळेसच्या देवेंद्र फडणवीसाच्या मंत्रिमंडळामध्ये नव्या चेहऱ्यांना, युवकांना संधी राहील असंही बोलले जाते आहे. मंत्रिपदे वाटप करताना आमदारांचं प्रगती पुस्तक वय याला प्राधान्य देण्यात आले असल्याची माहिती आहे. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये अनुभवी नेत्यांचे पत्ते कट होणार असून फडणवीस सरकारमध्ये तरुण चेहऱ्यांना सर्वाधिक संधी मिळणार असल्याची विश्वसनीय माहिती सूत्राकडून मिळते आहे. सरकारनामा लोकसत्ता यामध्ये जेव्हा आपण वाचतो तेव्हा ह्या गोष्टी सहजपणे आपल्या लक्षात येतात. संपूर्ण मतदारांना याची उत्सुकता आहे. मंत्रिपद देताना वयोमर्यादा निश्चित केली असून पन्नासपेक्षा कमी वय असणाऱ्या आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आहे. मुख्यमंत्रीपदी फडणवीस यांचे नाव जाहीर होताच अन्य मंत्र्यांच्या मंत्र्यांची नावे देखील जाहीर करण्यात येणार आहेत. आणि मग त्यामध्ये आमदारपदी दोन, तीन, चार टर्म निवडून आलेले पण अद्याप मंत्रिपद न मिळालेल्या नेत्यांनी मंत्रिपदासाठी आपल्या पक्षश्रेष्ठींकडे फिल्डिंग लावलेली आहे. त्यामुळे कोणाच्या नावाची निवड करावी हा मोठा पेच महायुतीतील तीनही घटक पक्षांच्या नेत्यांना पडला आहे. नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी राजभवनावर जोरदार तयारी सुरू आहे. दोन डिसेंबरला हा नव्या सरकारचा शपथविधी सोहळा होणार असल्याचे बोलले जाते आहे. आणि संभाव्य जी खाती आहेत त्यामध्ये भाजपकडं संभाव्य खाती कुठली असतील याबद्दलची चर्चा होताना दिसते आहे. भाजपकडं मुख्यमंत्री, गृहमंत्री, उच्च शिक्षण मंत्री, बांधकाम, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, वैद्यकीय, ऊर्जा आणि वने, आरोग्य, सहकार इत्यादी खाती भाजपकडं राहतील. आणि शिवसेना कडं मिळणारी, एकनाथ शिंदे शिवसेनेकडं मिळणारी संभाव्य खाती नगरविकास, उद्योग, M S R D C, पाणी पुरवठा, आदिवासी इत्यादी खाती एकनाथ शिंदेकडं शिंदे शिवसेनेकडं जातील. आणि राष्ट्रवादीला मिळणारी संभाव्य खाती कुठली आहेत तर यावरही चर्चा होताना दिसते आहे. त्यामध्ये आहे महसूल, अर्थ मंत्रालय, महिला बाल विकास, कृषी आणि ग्रामविकास. प्रत्यक्ष काय होते हे आपण पाहू. दोन तारीख फार लांब नाही आणि दिवसेंदिवस राजकारणामधल्या घडामोडी बदलत आहेत. दिल्लीवर सर्वांचंच लक्ष आहे, आपण लक्ष ठेवून आहोत काय होतंय आणि ते अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. मित्र, आपल्याला काय वाटतंय, या नव्या मंत्रिमंडळामध्ये खरंच तरुणांना संधी मिळेल?
का तीन चार वेळेस टर्म निवडून येऊनही त्यांना मंत्रिपद मिळालं नाही अशांना संधी मिळेल. मग तीन त्या आणि मग मंत्री करत असताना काय निकष लावले जातील, वय पन्नासच्या आतलं पाहिलं जाईल का त्यांचा प्रगती पुस्तक जे आहे, कार्यपुस्तक, त्यांनी लोकसभेमध्ये काय योगदान दिलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी भाजप पाहत असते आणि मग त्या कुठली कुठली निकष या ठिकाणी लावले जातील आणि कशा पद्धतीने महायुतीमध्ये मंत्री होतील या आपण पुढच्या ह्याच्यात पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आपल्याला काय वाटते ते कमेंट करून विचारल्याशिवाय राहू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.